नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. कलिंगड आज आपण कसं बघायचा, कसा ओळखून घ्यायचा चांगला आहे, नॅचरली पिकलेला वगैरे आहे की नाही ते तुम्हाला सांगणार आहे काही टिप्स. त्यासाठी इथे बघा कलिंगड घेतलेला आहे. असा जर त्याच्यावर पिवळा डाग असेल तर तो नॅचरली पिकवलेला असतो आणि जर पूर्ण हिरवा असेल तर तो नॅचरली नसतो, तो आपण त्याच्यावर मस्त केमिकल वगैरे मारून तो पिकवलेला गेलेला असतो. त्यामुळे एक ती पद्धत आहे आणि एक दुसरी म्हणजे तुम्हाला मी दाखवते, पहिले कट करूया. मी इथे मस्त धुवून पुसून घेतलेला आहे कलिंगड बाहेरूनही, कारण का त्याला आपल्या नंतर हात लागतात, सुरी लागते, त्याच्यामुळे आपण व्यवस्थित धुवून वगैरे घ्यायचं. त्याच्यानंतर आता इथे दोन भागामध्ये कट केलेला आहे, त्याच्यानंतर त्याचेच अजून दोन भाग करून घेतलेले आहेत आणि आतूनही तो आपण ओळखू शकतो कसा नॅचरली पिकवला गेलेला आहे. त्यासाठी आपण काय घ्यायचं, एक टिश्यू पेपर घ्यायचा. त्याच्यानंतर त्या टिश्यू पेपर आपण कलिंगडावर जो आतला हिरवा भाग असतो, सॉरी लाल जो भाग असतो आपला, त्याच्यावर आपण असा फिरवायचा. त्याचा कलर जर डार्क आला तर समजायचा हा ऑर्गॅनिकली पिकवला गेलेला नाही आहे, कोणतेही केमिकल वापरून पिकवला गेलेला आहे. आणि जर पूर्ण काहीच काय कोणता कलर नाही आला, फक्त जर ओला झाला, फक्त आपण त्याच्यावर जर टिश्यू फिरवत असो तर आपला हा कलिंगड ऑर्गॅनिकली पिकवला गेलेला आहे, म्हणजे नॅचरली आहे, तो आपण खाण्यासाठी उपयुक्त आहे, कोणताही प्रकारचा याच्यामध्ये हानिकारक नाही आहे. आता मस्त आपण स्टार्टरसाठी अशा पद्धतीने आपण कट करून ठेवू शकतो कोणत्याही पार्टीजमध्ये वगैरे. दिसायला खूप सुंदर वाटतं आणि मग त्यामुळे आकर्षक दिसलं की खायचंही मन होतं. आणि आता गरमीच्या सीझनमध्ये कलिंगड तर पाहिजेच, कोणतेही फ्रूट्स खा पण ते खावेसे वाटतात ज्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असेल. तुम्हाला तर माहिती आहे, आणि कलिंगडामध्ये तर पाण्याचं प्रमाण खूपच जास्त असतं, त्याच्यामुळे अशा पद्धतीने आपण मस्त सर्व करू शकतो कोणत्याही घरातल्या छोट्या मोठ्या पार्टीसाठी किंवा कोणी पाहुणे वगैरे आले तरी अशा पद्धतीने आपण त्यांना देऊ शकतो. आता हे असं मस्त असं आपण कलिंगड कट करून झालेलं आहे. आता ह्याच कलिंगडापासून आपण मस्त अशा आपण थंड थंडगार अशी आईस्क्रीम बनवणार आहोत, तीही खूप रिफ्रेशिंग आहे. तुम्ही नक्की अशा पद्धतीने तयार करून मस्त तुम्ही घरच्यांना आणि आपण कोण पाहुणे वगैरे आले तर त्यांनाही देऊ शकता. त्यासाठी आता मी कलिंगडाचे क्यूब्स कट करून घेतलेले आहेत, बिया काढून घेतल्या आहेत जेवढ्या काढता येतील. त्याच्यानंतर लिंबाचा रस टाकलेला आहे एका, त्याच्यानंतर पुदिन्याची पानं टाकलेली आहे 4 ते 5, इथे साखर टाकते 1 ते 2 चमचे, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे खाऊन बघितलं होता तर असं असं गोड नव्हता कलिंगड, त्यामुळे 4 चमचे टाकलेले आहेत. छोटे आपले नॉर्मल पोहे खायचे चमचे असतात ना, ते टाकलेले आहेत 4 चमचे. त्याच्यानंतर काळं मीठ टाकलेलं आहे आणि मस्त असं झाकण लावायचं आहे आणि त्याची प्युरी बनवायची. त्याच्यानंतर इथे मी बीटाचा एक छोटासा तुकडा टाकायचा राहिला, तो आधीच टाकलात तर बरं पडेल, मी नंतर टाकले, विसरली होती त्यामुळे मी नंतर टाकला, कारण का त्याच्याने कलर खूप सुंदर येतो आपला.
तुम्ही आता पहिले बघितलं असेल कलर त्याचा, कलिंगडाचा एवढा काही खास नव्हता. काही काही कलिंगड मस्त असे डार्क लाल असतात, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये बीट वगैरे टाकायची गरज पडत नाही. पण एखादा कोणता फिक्कट वगैरे असेल ना तर त्याच्यामध्ये असं पद्धतीने बीटाचा रस, बीट टाकलात किंवा बीटाचा रस टाकलात तर तो मस्त कलर येतो. आणि त्याच्यानंतर मस्त अशी प्युरी तयार झाली. त्याच्यानंतर आपण त्याला मी चहाच्या गाळणीनेच गाळून घेतलं आहे, तुम्ही मोठी वगैरे गाळणी असेल त्याच्याने गाळून घेतलात तरी चालेल. त्याच्यानंतर हे आहेत आपले आईस्क्रीमचे साचे आहेत, त्याच्यामध्ये आता प्रत्येक साच्यामध्ये आपण हे भरणार आहोत. कलर किती सुंदर आला ना बीटामुळे आणि मस्त असा हेल्दी आहे. जसं आपण फ्रूट्स खातोच त्याच्यामुळे बीटही आपल्या पोटात जाईल. अशा पद्धतीने मुलांना कळणारही नाही त्याच्यामध्ये बीट आहे की नाही. आता मस्त सगळ्या साच्यांमध्ये मी टाकून घेतलेलं आहे आणि आता याच्यावर आपण झाकणं लावूया आणि ओव्हरनाईटसाठी वगैरे फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे. जर तुम्हाला सकाळी बनवत असाल तर संध्याकाळपर्यंत 8 ते 10 तासही आरामात द्या त्याला सेट व्हायला. त्याच्यानंतर मस्त असं सेट झालेलं आहे. मी थोडंसं आता तुम्हाला काढूनही दाखवते. हे बघा, इथे सुंदर कलर आलेला आहे, छान असा आणि तितकाच टेस्टी रिफ्रेशिंग असं आपलं आईस्क्रीम इथे तयार आहे मस्त खाण्यासाठी. या गरमीच्या सीझनमध्ये अशी आईस्क्रीमची चुस्की घ्यायची आणि त्याची मजा काही वेगळीच आहे. बाकी काही नसेल तरी चालतं, पण मस्त असं तुम्ही इथे आईस्क्रीम असं अशा प्रकारे कलिंगडाच्या ज्यूसापासून आईस्क्रीम बनवून एन्जॉय करू शकता. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope आवडली असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.